Sakal ऑटोमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. नवीन वर्ष सुरू झालेलं आहे आणि या वर्षामध्ये खूप साऱ्या नवीन टू व्हीलर मार्केटमध्ये येत आहेत. नवीन टू व्हीलर मार्केटमध्ये येत असताना कोणती टू व्हीलर घ्यावी आणि ती कशी निवडावी असा प्रश्न तुम्हाला पडत असेल तर त्याचं एक उत्तर आपल्याला सापडलेलं आहे, ते म्हणजे जावा कंपनीने लॉन्च केलेली नवी कोरी एफ फोर्टी टू हे मॉडेल. ही गाडी आत्ता माझ्यासोबत आहे. गाडी जर का बघितली तर ब्लॅक मॅट फिनिशिंग कलरमध्ये ही गाडी आत्ता आहे आणि मोठी आकाराने गाडी दिसते, कारण की गाडीचं इंजिन जे आहे ते सुद्धा मोठं दिलेलं आहे. आत्ता जर का मार्केटमध्ये बघितलं तर जवळपास साडेतीनशे सी सीच्या कॅटेगरीमध्ये खूप साऱ्या गाड्या अवेलेबल आहेत. असं असताना ही गाडी जर का बघितलं तर ही देखील साडेतीनशे सी सीचीच गाडी आहे, पण साडेतीनशे सी सीच्या या गाडीमध्ये जवळपास एकोणतीस पॉईंट एकचा त्यांनी बी एच पीची ताकद दिलेली आहे आणि इथं ही गाडी बाकीच्या गाड्यांपेक्षा खूप श्रेष्ठ दिसते. इंजिनशिवाय जर का आपण बघितलं तर इंजिनला अतिशय सुंदर त्यांनी ब्रँडिंग केलेलं आहे, जावाचं त्यांनी नाव तिथं कोरलेलं आहे. त्याच्यावरती जर का आपण बघितलं तर लिक्विड कूल्ड इंजिन आहे. लिक्विड कूल्ड इंजिन असल्यामुळे काय होतं की लिक्विड हे एक गाडीच्या इंजिनला थंड करत राहतं, त्यामुळे गाडी लाँग रनमध्ये खूप वेळ पळू शकते. ऐंशी नव्वद शंभरच्या स्पीडने तुम्ही लाँग डिस्टन्स कव्हर करू शकता. आणि टुरिंग बाईक हा जो काही कन्सेप्ट आलेला आहे त्या कन्सेप्टमध्ये ही बाईक जी आहे ती फिट बसते. याशिवाय जर का बघितलं तर गाडीला पुढे रेडिएटर त्यांनी दिलेलं आहे, त्या रेडिएटरमुळे गाडीचं इंजिन कूलिंगचं काम आहे ते खूप सोपं होऊन जातं. याशिवाय जर का आपण गाडीची सिक्युरिटी बघितली तर ती म्हणजे गाडीला दिलेली जबरदस्त असलेली ब्रेकिंग सिस्टीम. गाडीला फ्रंट आणि रेअर दोन्ही व्हीलला त्यांनी डिस्क ब्रेक दिलेले आहेत. डिस्क ब्रेक नुसते नाही आहेत तर त्याला ए बी एस सिस्टीम म्हणजे अँटी ब्रेकिंग लॉकिंग जी सिस्टीम असते ती देखील त्यांनी या ब्रेकिंग सिस्टीमला दिलेली आहे. त्यामुळे झालेलं काय की गाडीची सिक्युरिटी आणि ब्रेकिंग खूप इम्प्रूव्ह होऊन गेलेलं आहे. जावा ही जी कंपनी आहे ती त्याच्या रेट्रो लुकसाठी आणि रेट्रो गोष्टीसाठी ओळखली जाते. त्यामुळे गाडीच्या इंजिनमधून जर का आपण बघितलं तर ड्युएल सायलेन्सर गाडीला दिलेले आहेत. एक सायलेन्सर हा इथून येतो आणि दुसऱ्या साईडने देखील दोन सायलेन्सर आहेत गाडीला. दोन सायलेन्सर असल्यामुळे होतं काय की गाडी एकदम त्याला म्हणतो आपण की रेट्रो लुकनी गाडी खूप नजरेत भरते. गाडीचा जो रोड प्रेझेन्स आहे तो खूप चांगला दिसतो.
Jawa F forty टूच्या गाडीचं अजून एक नवीन वैशिष्ट्य म्हणजे गाडीचा जो टँक आहे तो इम्प्रूव्ह झालेला आहे. गाडीचा जवळजवळ चौदा लिटरचा त्यांनी फ्युएल टँक दिलेला आहे. फ्युएल टँकच्या लीडला तिथे पण त्यांनी जुन्या पद्धतीचं रेट्रो लुकचं पण नवीन फॉर्ममध्ये किंवा नवीन टेक्नॉलॉजी सगळं असं दिलेलं आहे. त्यामुळे गाडीला जो आहे तो स्टीलचा लुक त्यांनी त्या फ्युएल टँकच्या लीडला दिलेला आहे. जर का आपण बघितलं तर गाडीचं सीट जनरली या सगळ्या गाड्या ज्या असतात त्या बकेट सीटमध्ये किंवा स्प्लिट सीटमध्ये येतात, तिथे दोन वेगवेगळे सीट असतात पिलियनसाठी आणि रायडरसाठी. मात्र इथं एकच सीट त्यांनी दिलेलं आहे. सीटचं कुशनिंग आहे ते खूपच कम्फर्टेबल आहे. आम्ही जवळपास पन्नास साठ किलोमीटर आता एका स्टेजमध्ये प्रवास केला, पण कुठेही गाडीला हादरे बसले नाही किंवा जो आपला बंप असतो त्याला कुठेही त्रास झाला नाही या सीटामुळे. त्यामुळे सीट देखील खूप कम्फर्टेबल आहे. हे या गाडीचं नवीन एक फीचर म्हणावं लागेल. तुम्हाला मी आता गाडी चालू करून दाखवतो, गाडीचं फायरिंग कसं आहे, गाडीला कुठले कुठले त्यांनी कन्सोल दिलेले आहेत, कन्सोलचे काय काय फंक्शनिंग आहे. फायरिंग बघितलं तर क्लासिकल फायरिंग आहे. जुन्या काळच्या ज्या राजदूत किंवा ज्या बी एस I किंवा जावाच्या ज्या जुन्या गाड्या होत्या त्या गाड्यांची आठवण करून देणारं हे फायरिंग आहे. ह्याला कुठलाही बाहेरचा सायलेन्सर लावलेलं नाही आहे त्यांनी. दोन जे सायलेन्सर गाडीला जातात त्यामुळे गाडीच्या आवाजात एक ज्याला म्हणतो आपण की असं एक वजन येतं गाडीला एक प्रकारचं. आणि मला आधी स्पीडोमीटर दाखवायचं आहे गाडीचं. स्पीडोमीटरमध्ये त्यांनी बरीच फंक्शनिंग दिलेली आहेत, त्यामध्ये आर पी एम तर आहेच आहे, पण त्याशिवाय गाडीचा स्पीड दिसतो. गिअरचा इंडिकेटर आहे, सहा स्पीडचा गिअर बॉक्स आहे गाडीला, त्यामुळे कुठल्या गिअरला गाडी आहे ते कळतं. एक वॉच त्यांनी दिलेलं आहे. याशिवाय साईड स्टँडचा एक इंडिकेटर ह्याच्यामध्ये आहे. बटणं जर का बघितले तर इंजिन ऑन ऑफचं बटन आहे इकडं. याशिवाय जसं कारला पासचं बटन असतं की चारही इंडिकेटर लागतात, ते दाबल्यानंतर तुम्ही बघू शकता की गाडीचे सगळे इंडिकेटर पुढचे मागचे चारही इंडिकेटर एका वेळेला लागतात. हायवेला या प्रकारच्या फीचरचा खूप उपयोग होतो. याशिवाय जर का आपण बघितलं डाव्या हाताला त्यांनी हॉर्न दिलेला आहे, हॉर्नशिवाय इंडिकेटरचं एक बटन आहे. त्यानंतर त्यांचा एक जॉयस्टिकसारखं इथं एक त्यांनी चार बटणं दिलेली आहेत, ज्यातनं तुम्ही ट्रिपोमीटर गाडीमध्ये लावू शकता, किती डिस्टन्स तुम्ही कव्हर केलं ते त्यातनं कळतं. त्याशिवाय गाडीचं जो अप्पर डिप्परचं जे बटन आहे ते या गाडीचं वेगळं आहे की ते बटन त्यांनी पुढं दिलेलं आहे आणि एकाच बटनामध्ये त्यांनी पासचं पण बटन दिलेलं आहे. आणि अप्पर डिप्परचं जे आहे तो देखील गाडीचा आपल्याला ॲडजस्ट करता येतो. याशिवाय जर का आपण बघितलं तर ते म्हणजे गाडीचा टेल लॅम्प. टेल लॅम्प त्यांनी छोटा केलेला आहे आणि ज्याला म्हणतो आपण की लांबून पण दिसतो असा L E D tail lamp आहे. त्यामुळे गाडीची जी क्लासी लुक आहे तो अजून जास्त चांगला दिसतो.
कोणत्याही टू व्हीलरबद्दल आपण जेव्हा बोलतो तेव्हा सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो ते म्हणजे गाडीचे टायर आणि त्याचे व्हील्स. तर या Jawa F forty टूबद्दल जेव्हा आपण बोलतो तेव्हा गाडीच्या दोन्ही फ्रंट आणि रेअर जे चाक आहे ते दोन्ही ट्यूबलेस टायर त्यांना दिलेले आहेत. जर का आपण बघितलं तर पुढचं टायर जे आहे ते जवळपास शंभर नव्वद अठराचं त्यांनी टायर दिलेलं आहे. नॉर्मल टायरपेक्षा जाड असं हे टायर आहे. आणि जर का मागचं टायर आपण बघितलं ते पण त्यांनी ब्रॉड बेस टायर दिलेले आहे. याशिवाय सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे गाडीचा ग्राउंड क्लिअरन्स. गाडी ऑन रोड ऑफ रोड अशा दोन्हीही प्रकारात तुम्ही चालवू शकता. ऑफ रोडसाठी गाडीचा त्यांनी ग्राउंड क्लिअरन्स हा एकशे साठ एम एमपेक्षा जास्त दिलेला आहे. त्यामुळे कुठेही खाचखळगे असलेले किंवा जिथं रस्ता नाही अशा ठिकाणी तुम्ही गाडी सहज घेऊन जाऊ शकता. गाडीला ऑलरेडी एकोणतीस तीस बी एच पीची ताकद दिलेली आहे. गाडीचा हेडलॅम्प जर का बघितलं तर ह्याच्या आधीच्या मॉडेल्सना हॅलोजनचा होता, पण त्यांनी एल ई डी हेडलॅम्प दिलेला आहे. एल ई डीमुळे रस्त्यावरचा प्रकाश हा खूप चांगला पडतो आणि रात्री देखील ड्रायव्हिंग जे आहे ते खूप सेफ होतं. Jawa F forty टूबद्दल अजून काही महत्त्वाच्या गोष्टी सांगायच्या म्हणजे गाडीचं सीट गाडीचं सीट हाईट ही कमी असल्यामुळे शॉर्ट रायडरसाठी देखील गाडी हा उत्तम पर्याय आहे. गाडीचं सीटिंग जे आहे त्यात आम्ही प्रवास केला, मग आम्ही रिव्ह्यू करून सांगतो. त्यामुळे अपराईट पोझिशन आहे, त्यामुळे तुमचे गुडघे किंवा पाय हे गाडीवर खूप काळ बसून देखील दुखत नाहीत. याशिवाय जर का गाडीच्या ब्रँडिंगचा विषय आला तर जावा हा एक ज्याला म्हणतो आपण की अत्यंत रिस्पेक्टेबल ब्रँड आहे, फक्त भारतात नाही तर अख्ख्या जगामध्ये. आणि या गाडीमध्ये डिझाईनमध्ये जर का तुम्ही बघितलं तर जावाने त्यांचं ब्रँडिंग करण्याची एकही जागा सोडलेली नाही. गाडीचं इंजिन असो किंवा गाडीची टाकी असो, गाडीची चाकं असो किंवा गाडीच्या फ्युएल टँकचं जे लीड आहे ते, ते असो, सगळीकडे जावाचं खूप छान ब्रँडिंग करण्यात आलेलं आहे. इंजिनच्या दुसऱ्या साईडनी original Jawa nineteen twenty nine असं लिहिलेलं आहे. एकोणीसशे एकोणतीस सालची ही कंपनी आहे. लॉंग रन असेल किंवा सिटी कम्यूट दोन्हीसाठी बजेटमधलं साडेतीनशे सी सी या कॅटेगरीतली एक उत्तम गाडी तुम्हाला आज मार्केटमध्ये उपलब्ध आहे.